जुन्या घराची भिंत अंगावर पडून ठेकेदाराचा घटनास्थळावरच मृत्यू झाल्याची घटना यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील मानोली या गावात घडल्याचं समोर आलं आहे. उमेश शंकर सोनुले असं मृतकाचं नाव आहे. घाटंजी तालुक्यातील मानोली येथे एका जुन्या घराची भिंत तोडण्याचे काम सुरू असताना आज दुपारच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. जुन्या घराच्या भिंती पाडण्याच्या कामाचं कंत्राट उमेश सोनुले हा घेत होता. मानोलीमध्ये एका जुन्या घराची भिंत पाडण्याचं कंत्राट घेतलं आणि याच घराची भिंत पाडण्याचं काम सुरू होतं. भिंत खिळखिळी होऊन उमेश सोनुले यांच्या अंगावर पडली. यामध्ये तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारार्थ घाटंजी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उमेशला मृत घोषित केलं. उमेशच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला. सदर घटनेची नोंद घेत पुढील तपास घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांचे मार्गदर्शनात जारी करण्यात आला आहे. उमेशच्या दुर्दैवी मृत्यूमुळे मानोली गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.